खोतवाडी येथे शेजाऱ्यामध्ये हाणामारी, चाकू हल्ल्यात पिता-पुत्र गंभीर जखमी. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत खोतवाडी तालुका हातकणंगले येथे शेजाऱ्यामध्ये वादातून चाकू हल्ला होऊन पिता-पुत्र गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अयोध्यानगर गल्ली क्रमांक सहा येथे उघडकीस आली. फिर्यादी अक्षय भरमा गौरोजी वय तीस राहणार अयोध्यानगर खोतवाडी यांनी दिलेल्या माहितीनुसार शेजारी राहणारे श्रेयस जोशी, त्याची आई मंजिरी जोशी व त्यांचे मित्र यांनी कुत्रा भुंकण्याच्या किरकोळ कारणावरून वाद घालून चाकू हल्ला केला. वाद सुरू असताना मंजिरी जोशी हिने फिर्यादी अक्षय यांना मारहाण केली व याला जिवंत सोडू नका, मारून टाका असे भडकावल्याने श्रेयस जोशी व त्याच्या मित्रांनी मिळून अक्षय याच्यावर चाकूने भोसकले. यात अक्षय यांना डाव्या बरगडीखाली गंभीर दुखापत झाली. दरम्यान मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या भरमा गौरोजी फिर्यादीचे वडील यांच्यावरही आरोपीच्या मित्राने चाकू हल्ला करून पोटात गंभीर जखमी केले. जखमी अक्षय व त्याचे वडील भरमा गौरोजी यांना तातडीने उपचारासाठी डॉक्टर डी वाय पाटील रुग्णालय कोल्हापूर येथे दाखल करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. फिर्यादीच्या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सहाय्यक फौजदार मोहिते यांनी गुन्हा दाखल केला असून तपास पोसई दरेकर करत आहेत. कुत्रा भुंकण्याच्या किरकोळ कारणावरून शेजाऱ्यामध्ये एवढा मोठा वाद होऊन गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडल्याने स्थानिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.